हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज कृष्णाचं ॲडमिशन काल काय तिथं केलं नाही, घरापाशी शाळा होती. आज त्याचा हे बघा दाखला काढून आणला आहे इथून शाळेतून. आणि आज त्याचं ॲडमिशन कुठं घ्यायचं ते समज नाही. व्हीपीला का राधू जिथं आहे त्या शाळेला का दुसरीकडं कुठं इंग्लिश मिडियमला, सेमीला घेऊ का इंग्लिशला घेऊ का C B S C C B S ईला घेऊ काय आहे ते, म्हणजे काहीच कळणार मला तर. म्हणजे कोण हे सांगते कोण ते सांगते. आणि आर टी मधून फॉर्म भरायचा होता, पण त्याची पण कधी मुदत संपून गेली ते काय आम्हाला माहितीच पडलं नाही. आणि आता त्याचे पण फॉर्म जानेवारीमध्ये सुटतात. R T rights of educations म्हणजे त्याच्यातून सगळं शिक्षण वगैरे फ्री भेटतं असं आहे. तर काय काय मला तर काय समजच नाही गाडी. आता आज पण कुठंतरी आज निर्णय घेऊन कृष्णाला शाळेत टाकावंच लागणार आहे, कारण शाळा भरलेली सात दिवस झालं. त्याचा हात मोडला होता म्हणून काही जास्त लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. आणि आता हाताचं त्याचं एक चार पाच दिवसामध्ये काढायचं आहे. तर चला आता घरी जाऊया, बावड्याशी चर्चा करूया. ओमाला, राधूला, राधू तर आहे एकाच ठिकाणी, ओमाला आणि कृष्णाला एकाच ठिकाणी टाकूया. हाय का बाबा मोबाईल घेऊन बसलेला कृष्णा? आणि ते एवढं पाणी कोणी सांडलंय का?
या पोराने धुयचं म्हणते.
तू सांडलं? कृष्णाचा रिझल्ट आणला होता ना ग? निकाल निकाल कुठे?
आणलं होता फाईलमध्ये बघ.
बघू बरं, दे बरं फोटो त्याचा आधार कार्ड निकाल. ही कृष्णाची फाईल आहे ना?
इकडं.
हे नाही. दीड तास कृष्णाचं डॉक्युमेंट शोधत होतो तेव्हा जाऊन भेटले आता शिक. आणि आता बरीच कामं आज ऑफिस गेली, सगळी कंप्लीट करून देतो पेंडिंग राहिलेली. आता आपाची गाडी पण ही झाली, नील झाली, तर ह्याचा आर सी पण चेंज करायचे. आर टी ऑफिसला पण जावं लागेल मला. आहे का नाही पिवड्या? यायचं तुला? काय म्हणली पिवड्या तू मम्मीला? काय म्हणली पिवड्या? काय म्हणली? पूजा म्हणली ना आता? पूजा म्हणली ना? पूजा अ पिवडी तुला पूजा म्हणते. वरती आलोय घरावरती, इंटरनेट बंद पडलंय काल पावसामुळे वाऱ्यामुळे. बघा हे झाड जे आहे ते तुटून पडलंय बघा असं घरापाशी आपल्या. आणि हे आपल्या इंटरनेटची केबल पण तुटून पडली. आता मी कंप्लेंट टाकली या, एअरटेलवाले येतील आणि जोडतील. बाबा ते तर तुला एक सपकाच देईन. कसा माग लागतो रे कुठं पण तुझ्या नादान ती पोरगी लागली माग. चल चल तिकडं जा, त्याला घरी घेऊन जाय. जा, मी चलत जातो. जा ह्यांना घरी घेऊन. गाडीत इकडे मी एकटा जातो. जा ह्यांना घरी घेऊन.
हा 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 हा.
हम्म चल.
ए चला. आता पहिली पप्पाला माग तुला सांगतो काय.
वरचं वायफाय बंद आहे म्हणून मी खालच्या घरी आलो इकडं. इथं बाहेरच थांबलो तर पटापटा रेंज आली, व्हिडिओ पण अपलोड झालेत. पण बावड्या नाही घरी कुठे गेलाय, कुठे गेलाय वहिनी व? आ
बाहेर गेला तर आता मग.
हम्म काय गाड्या त्याला स्क्रिप्ट लिहि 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 म्हणतोय तर स्क्रिप्ट ध्यानच द्याय ना जरा.
काहीतरी काम होतं मग गेला.
वेब सिरीज चालू करायची तर हा मलाच लिहावं लागते.
लिहितो म्हणलं आला काहीतरी महत्वाचं काम होतं म्हणून गेला. येतो म्हणलं माघारी.
होय, घरी आलो तर पूजा अजून धुनच धुते का ग? सकाळी धुणं धुवायला येत नाही का तुला पूजा?
हा,
सकाळ सकाळ नाही धुणं धुत, रातचं धुती आणि पुन्हा रातभर वाळत नाही धुणं.
सकाळ सकाळ. आता रात्र का किती वाजले?
अगं साडेपाच वाजले आता, वाळूस तर तुला सहा वाजताला. हा
सकाळ लागणार, तुम्ही काय लगेच घालणार कपडे?
हा मला नाही आता घालायला, दे कपडे चल.
घरात ठीक आहे ते घाला.
तुला का उलटच बोलते मला. पाण्यात पाण्यात बुचकाळ्या कळल का तुला?
अहो मग काय ओली कपडे. हा, तुम्हाला पण मी बुजपळणार पाण्यात.
कृष्णा काय मला बुचकणार का?
हा,
तुझ्या मायला तुझ्या आता.
तुम्हाला पाण्यात उचलून टाकणार.
कृष्णा मम्मीला ताप देऊ नको लय हो. हम्म माझ्या माग लागणार आहे कृष्णा, बघा आता माझ्या. कुठं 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 आरला का कुठं तरी जाऊ दिला का? ए बाबा, ओ आपा आपा ह्या कृष्णाला घ्याव जरा. तुला खायला आणतोय आता, काय आणू सांग? नको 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 ला का कृष्णा येऊ. तुला खायला आणतो बाबू, खायला आणतो की पाहिजे तिला का? मग त्या आरटीओ ऑफिस मध्ये चाललोय अहो आपा मी. आप्पाला दवाखान्यामध्ये चिक्कूचा ज्यूस न्यायचा होता पण कुठं भेटनाच आहे. मग मी आता इकडून घेऊन चाललोय चिक्कूचा ज्यूस. हे बघा इथं ऑर्डर केली चिक्कूचा ज्यूस, पण आप्पाच इकडे यायला लागलाय. <laughs> ये म्हणला, मग इथं पितो आणि इथून पार्सल पण घेऊन जातो दवाखान्यात. आणि आताच मी आरटीओ ऑफिसला गेलतो तर तिथं मला काय सांगितलं, पस्तीस नंबरचा form, N O C, R C, P U C, insurance copy, Aadhaar card, PAN card सगळं घेऊन या आणि हजार रुपये घेऊन या आणि मग ती गाडीचा ती बोजा काय कमी बिमी मग ती आपल्या नावावरती होणार. मग ते म्हणलं आज काय जमणार नाही, साडेचार वाजल्या तर उद्याच येतो. मग आता उद्या डॉक्युमेंट गोळा करून जायचंय मला आर टी ओ ऑफिसला. काय छोटी मोठी काम लयच मागे गाड्या, गाडी पण लागते, फोटो लाग फोटो असला तरी चालेल. अयो एका गाडीवर किती जण आहेत आईच्या गावात, एवढी जण? <laughs> पाच जण होते, पाच जण आहेत. कृष्णा लय मागं लागला होता, रडत होता येता येता, म्हणून म्हणलं आता त्याला जाताना ज्यूस घेऊन जाऊ. त्याचा फेवराईट कोणता आहे? वॉटरमेलन. तो भाई साहब कितना हो गया? एट्टी. एट्टी दांडो नहीं मालूम. एट्टी एट्टी मराठी में एट्टी कोली क्या बोलते रे हिंदी में उसे?
ऐंशी.
ऐंशी ऐंशी, ओके ओके. नहीं रे वो इट्टी दांडो बोला मैं, हिंदीत काय बोलते उस इट्टी दांडोला? गिल्ली दंडा.
चला घरी आलोय. पिवडीची माझ्या बघा आता पिवडी कशी करते. पिवड्या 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 sir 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 माग सर माग सर. काय आणलंय काय आणलंय का? सर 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 सरली का पिवड्या? मी तुला खायला आणलंय, खायला आणलंय. खाऊ आणला, खाऊ खाऊ आणलाय, खाऊ. काय आणलाय खाऊ? अ, कृष्णाला खाऊ आणलाय मी. आणला असेल कृष्णा, काय आणला असेल मला? ज्यूस ज्यूस पिवडे ज्यूस आणलाय तुला. रडला का गेल्या मी? सारखं कसं मागं लागतो र? हा? आलो का नाही? पाचच मिनिटात आलो का नाही? गेलो का जास्त लांब कुठं? हम्म? आले बघा कचरा गाडी. पूजा गेली कचरा टाकायला. सुखा वेगळा टाका, वल्ला वेगळा टाका. ओय अरे अजून झोपलाय का? अय फायटर, बघू हात, हात बघू कसा झाला तुझा. कृष्णा बघू हात बघू. उठ, काढायचे दोन चार दिवसाने. पूजा हे भाकरी अशा ना कोणा टाकायचं बघ ना, पावसात भिजले तर. त्या दूधवाल्या काका
अहो ती वर होत्या कुत्र्यांनी हे केल्या.
कुणी कुत्र्यांनी वाज- दूध दूधवाल्या काकांना देऊन टाका जा बरं ते सगळं तिकडं.
कुत्र्यांनी बॅलरवर ठेवलेल्या. बुधवार का म्हणलं द्यायचं.
हा ह्याच्यावर कुत्रे चालले होते त्या. हम्म? घरातच ठेवत जा किचन मध्ये. दूधवाल्या काकांना देऊन टाका जा बरं.
बा झोप झालं पावसात.